पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रथमतः मी आज राशिवड्या इथं विठ्ठल रुक्माईच्या मंदिराच्या समोर इथं विठ्ठल रुक्माई म्हणजे आम्ही स्वतः एक वारकरी आहे आणि आज इथं आमच्या प्रचाराचा शुभारंभ राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचा प्रचाराचा शुभारंभ राशिवडे इथं विठ्ठल मंदिराच्या इथं आणि अंबाबाईच्या मंदिराच्या नारळ ठेवून आम्ही आज चालू केला आहे. आमच्या जिल्हा परिषद उमेदवार माननीय भैया धुंदरे, राशिवडे पंचायत समिती माननीय अमृताई वहिनी आणि स्वतः आम्ही धामोड पंचायत समिती मतदारसंघामधून विलास हळदे ह्या राष्ट्रीय काँग्रेस हात चिन्हावर आम्ही उभा आहे. आणि ह्या आज प्रचार शुभारंभासाठी आमचे ह्या विभागाचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे गादीचे वारसदार मालोजी राजे, आमचे नेते आदरणीय AY Patil साहेब या प्रचार शुभारंभ इथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते प्रचार शुभारंभ होणार आहे. तरी माझी ह्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वसामान्य सर्व मतदार बंधूंना विनंती आहे. आमचे भैया गेले 5 वर्षे 10 वर्षे ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास करायसाठी धडपडत आहेत. त्यांनी गेल्यावेळी त्यांचा काटावर पराजय झाला तरी बी त्यांनी लोकांच्यासाठी मी बघितलं छोटी छोटीच कामं ही महत्त्वाची असतात. ज्या ठिकाणी आमच्या धामोडी विभागामध्ये वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी गाव कुठलं हे ओळखत नाहीत. भैयांनी पहिल्यांदा बारीक जरी काम असलं तर ते फार मोठं काम आहे. त्यांनी पहिल्यांदा आवर्जून त्या पाट्या लावल्या आपल्या स्वतःच्या दोन आणि प्रत्येक गावाची ओळख ह्या गावाला ओळख भैयाने करून दिली. भैया हे उभा आहेत आणि त्यांच्यासाठी अमृता वहिनी आणि मी एक त्यांची डावा हात नाही उजवा हात आहे आणि 100% आम्हाला खात्री आहे. वहिनींचा बी इथं बघितलं तर जनसंपर्क चांगला आहे, वहिनींचं नाव चांगलं आहे आणि वहिनींच्यासाठी काही प्रॉब्लेमच नाही. आणि धामोडी विभागात जरी बघितलं तर मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तळागाळातून प्रत्येकाच्या सानिध्यात कायम असतोय. माझ्यावेळी मागच्या मिसेस सर्वसामान्य ह्याच्यातूनच जवळजवळ 3000 मतांनी निवडून आल्या. एक 4 उमेदवारांनी 5000 मतं पडलीत आणि आमच्या मिसेसला 5500 मतं पडलीत. मला माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि वहिनी, आम्ही आणि भैया ह्या राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचा बंटी साहेबांच्या माध्यमातून, बंटी साहेब आता आमचे आदरणीय दैवत जिल्ह्याचे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, AY साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, शाहू महाराजांच्या मार्गदर्शनाखाली ह्या राशिवडे जिल्हा परिषद विभागाचा कायापलट करणार एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.